नमस्कार मित्रांनो, मी Aniket Salekar पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज भरपूर दिवसानंतर आपण संध्याकाळी खेकड्यांना जाण्याचं प्लॅनिंग केलं, तर डायरेक्ट भेटू आता नदीवर. चल, उजेडात चल. उजेडात ये, मग मी तुला सांगतो. चल चल चल. आता आपण चाललोय खेकड्यांना.
असं. असं. असं.
तुम्ही इकडे गेलेलात ना?
हम्म.
आणि इथंच होतो.
तिथे गेलं.
आता तुझी बॅटरी चालू कर.
सार्थक, तुझी बॅटरी दे ना मला.
हे घे.
तू नाही वापरत आहे ना?
नाही.
दे.
ही ही
ती थांब, तू ठेव आधी.
मित्र
थांबा रे.
बारीक शरीर काढायला दिवस.
उठ उठ ना सार्थक, व्हिडिओ मध्ये येईन म्हणजे.
भेटला भेटला.
दाखव.
थांब थांब थांब.
उठ सार्थक.
अरे
अरे सही.
सही रे.
चांगला होता मोठा, चावला उड्या मोठा. म्हणून म्हटलं घाई घाई नाही करायची सार्थक कधी. तिथे पण पाणी आहे ना तिकडच्या बाजूला. हो बघ, चांगला धरला.
हम्म हम्म
आता त्या खेकडा तिच्या पणा धरतो तर सगळी
मग आता नाही दुखायचा
एखाद्याला नांगडी घालतो.
म्हणून सोडली मी तशी. मग त्यांच्या मागे टाइमपास नको करू. अबे इथं भरपूर आहे.
हा
हं?
दिसतात का तुला?
दोन भेटले रे.
सही आहे.
ते घे भिजणार तो.
हं? कोण? मी भिजलोच आहे आता तरी.
मी नाही भेटलो कोणाला.
मी वरचा नाही आणला पाण्यामध्ये.
वरून त्याला वरून वरून.
तिकडनं येतो त्याच्या.
असं.
तुला भेटेल काय?
दगडात गेला या आत्ता.
तो बघ गेला.
हा.
दे.
दगड उचलतो. हा इथे काय दगड ह्या साईडला माझ्या साईडला.
हम्म. हम्म.
तो बघ.
तिकडे नको, मागे नको, मागे नको, मागे नको. दगड उचल पटकन.
मोठा आहे.
हा बघ.
भेटला. मी याला बघतो. कोपऱ्यात शिरला असा
हातोली.
बॅटरी या कोपऱ्यात मारतो. हे बघ,
थांब जरा.
थांब, तू मागे राहा.
इथं मारून बघ, इथं आतमध्ये मार.
कुठे गेला ते माझ्या गेला जरा जरा हात मार.
थांबा थांबा, हा इथंच आहे. आता काय भिजलोच आहे गारात. इकडं लक्ष ठेवा.
हम्म.
हा पण हे काय चिपकलाय दगड रे.
चिपकलाय तो.
पळाला वाटतं.
दाखव केतन, दाखव.
और सही है.
मी भिजलोच आहे आता पण.
त्याच्यासोबत थांबतो ना.
दगड घालू काय?
कुठ?
हा,
हा हा कुठं आहे?
ती पळाली असेल.
ती गेली असेल. ती तुला थांबते होय.
भेटला भेटला.
दाखव. हो.
रेडी का?
दाखव मला. टाक.
इकडे मध्ये नसेल कातलाला.
नदी नाही, खेकडा आहे तुम्हाला कडेला भेटणार.
थोडं
वाहतोली पाण्याची वाहतोली असते ना.
इकडं इकडं
इकडे इकडे पेंट्या इकडे वाहतोली ते.
हम्म हम्म
हा काय कोळी
मार त्याच्यावर, आपण शूट करू त्याला. हा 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 बघ आला.
मार.
हम्म कोली अजून भाषण व बॅटरी नाही मस्ती करतायत.
तिघ जण आहेत.
बरं आहेत तिथे.
इकडे मी पकडतो.
पकड.
इथे एक होता रे.
ती बारकं बारकं मस्ती करत होते.
हा बघ इकडे.
मोठा आहे का?
हा तो बघ, तो बघ, त्या दगडामध्ये बघ.
बॅटरी बघ मोठा आहे. बॅटरी बघ.
पुढची बारकी उचल. हात हात ठेवलायस ना, उचल बारकी थोडी.
हम्म
<laughs>
दाखव.
भारी रे. हा रे,
हा कुठे भेटला इकडे?
तोच असेल मला वाटतं.
हम्म आता काय एवढा
ते रिफ्लेक्ट बघ कसे होतात लाईट्स. हे बघ लाईट.
हा रे, पाण्यामध्ये रिफ्लेक्ट होत आहेत.
बरी भेटली तिथे, बरी भेटली.
हे तू नाही बेडूक होता.
हा बेडूक पकडतोस? चल.
हा बॉय धडपडे आहे बघा.
मोठा खेकडा नाही भेटत रे.
मोठा हातात तिकडं नाही मोठा नाही.
हम्म बारीक बारीक दिसतंय.
पण ते खोल पाण्यामध्ये नसतात.
शेवाळ काय येतात ना आता.
हे बघ इथं.
कपड्यात बघ आणि आजूबाजूला काय नाही ना.
हम्म
काय नाही जा. त्या कपड्यात बघ गेला आपण.
ते कपड्यातच आहे.
हे सार्थक बॅटरी नको मारू तुझी आता. सार्थक बॅटरी काढ, त्या डोल्या उजेड जातो.
काढू. भेटला.
मार.
कुठं आहे? हा तो बघ. हे भारी आहे.
गेली साहेब. दाखव मला किती. थांबा थांब थांब लाईट.
मरलीचा मासा आहे, टाकू ना. मरल
अरे हा रे
मरल मरल.
मरळ आहे.
मार मारायचा असतो.
हा, मेला.
घे घे घे.
<laughs>
टँकमध्ये सोड.
त्याला काटा नसतो हा त्याचा.
दाखव. हा तुझं दिसतच नाही तो.
गेला कुठे? जाऊ दे त्याला, आपल्याला खेकडे बघायला आलेलो आहे आपण.
नाही पण घे आता. दाखव. मर.
लाल खेकडे आहे.
मरल.
थांब.
पण मला तरी ठेवायचा फिश टँक मध्ये.
हो हो तुला भेट.
पुरा आहे, काय नाही पाणी सुका आहे सगळा खटखटीत. चल
हा बांधा नाही का?
मासा खायला नाही काटा अजिबात नसतो इथं.
ह्याला काटा नसतो,
तो
मांस असतो वाटतं नुसतं.
हरत असतो मध्ये.
मामा लाईट मार रे. हरतोय तू कशाला घेऊन पुढे.
पुढं नको जाऊ आता झालं बघताना.
मला लाईट दे तर आपल्याला हे होईल.
अरे काड मुंगे,
काय आहे?
हे बघ हे बघ
काड मुंगर.
हां
काड मुंगे बघ किती आहेत. बघ
इच्छिचे.
पुढे पायावर चढले आहेत. हे बघ इकडनं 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 वर नाही वर ना वर नाही.
इकडे इकडे
हे बघ पुढे भरले आहेत. हे बघ इकडनं इकडनं. म्हणून पायाखाली लक्ष ठेवा.
हे बघ, हे बघ, हे बघ.
त्याला उडवतो बाहेर, शूट करून उडवतो त्याला बाहेर.
थांब ना थांब. तू जरा लाईट क्रॉस मार. हां क्रॉस मार लाईट. हां
उडू आहेत.
उडव. हा बघ, अरे घे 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 घे. हा बघ मासा केवढा आहे बघ.
हाडू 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 गेला पाण्यात.
व व
गेला पाण्यात.
टक कडेला कडेला.
ए
त्यांना वेगळी पिशवी हवी ती.
थांब
असू द्या.
ते काय त्यांचा
दाखव. मारा मोठा आहे मस्त.
दाखव. हा रे हो, मला वाचवा रे.
चल चल, तो बॅटरीवर येईल.
चल तू चल.
तो बॅटरी वाज येतो अंगावर.
चल रे दादा तू.
ती दिसलीच नाही.
ती बघ,
ही बॅटरी गेली सोड.
गेले.
ती वाम आणि साप मध्ये काय असतं रे?
अरे हा टोल आहे.
टोल टोल ना.
मग मोठी बॅटरी काढ.
थांब थांब, त्याला राहू दे.
बॅटरी मारू नका, एकाला शिरून द्या आतमध्ये.
ए केतन, मला बॅटरी दाखव फक्त.
तू बॅटरी तू बॅटरी टाक.
हा बघ, ह्याच्यावर दाखव पहिले.
तीन आहेत रे.
हलवू नको फक्त. एकदा बॅटरी मारलीस का हलवू नको. बस, त्याच्या पुढं पण आहे.
हम्म त्या पुढे दोन आहेत.
पुढचा दाखव.
कधील झाला ना पाणी.
त्याच्यात इथं माती आहे ना.
बघितलं.
आता इकडं दाखव. इकडं नाही, इकडं आहे.
इकडं आहे.
दाखव.
हवा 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 हवा.
हम्म.
दोन आहेत तिथे.
हम्म
दोघांना पण मारले. दोन्ही दोघांना पण हात टाक.
थांबा
नाही.
केतन, इथं दाखव.
हम्म. घरी बॅटरी किती जाते.
थांब थांब, इथं दाखव.
दगडा.
डाऊट आला मोठा आहे तो बघ. बॅटरी हलवू नको फक्त. दिसला?
बॅटरी दिसतोय.
हम्म
बुडायला लागायचा बहुतेक.
हम्म. पाणी हलतोय ना. भेटला काय? चल
दाखव केवढा आहे.
मोड नाही तर मोड.
नांगडे मोडून टाक नाही तर.
का?
चावलणार राव.
आवाज बघ कसा करतोय काटकाट.
हम्म.
थांब, दाखव, इथे दाखव, इथे दाखव, इथंच दाखव. थांब,
दोन आहेत का?
या बाबा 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 बाबा.
कोण
ते बघ, पायाखाली पण आहे तो बघ तिथं.
तो नाही.
हो, केवढा
दाखव. हा पूर्ण बॅटरीच्या लाईटीवर नको ना. हा
कटकट आवाज करतो,
नांगड्या बसा फाकवलंय, हाताखाली बसला नाही तुझ्या. ढवशी नाही काय तिकडनं?
ए
<laughs> डवसत होता.
अरे लय बारीक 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 आहे रे इथं.
बारीक चावला ते येड उतरवतो बारीकपणा.
पुढे काय डायरेक्ट हात टाकता काय चावत नाही पाण्यात.
त्याला दिसत नाही पाण्यात.
हो बघा हात टाकून जाऊन जर दिसत नाही.
चला
रात्रीचा तो आंधळा होतो.
रात्रीचा दिसत नाही त्यांना, दिवसाचं दिसतात म्हणून ते लपून खातात.
हा आंधळा होतो तो रात्रीचा.
त्याची
मग बारीक आहे ती काय घेते केलट असते.
हो हो केलट
बघा मग हात घालून तोडायची तुम्ही.
उघड तर. हा उघड. मी तर हातच लावित नाही, छोटा नाही मोठा असते.
अरे ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
हो.
काय कोण आहे?
बारीक आहे तरी.
हम्म
मासा आहे.
ते काय आहे, साप आहे?
हा, नाही मासा आहे.
मासा आहे.
अरे हे टाकला.
त्यात काय नाही.
ते बघ बाबा काय आहे.
धर हव्या.
मासा बाबा कोण आहे?
हे घे हे घे हे घे हे घे.
साप नाही वहिनी.
अरे मासा आहे ती बघ, मासा बारीक आहे ती,
हा काय आहे?
हम्म दोन
सफेद आहे ती.
हव्या काय आहे?
माशांना धरले न चांगली.
हम्म.
ठीक
खेका
काय तुला कळतं काव्या?
काय काय आहे?
खेका
खेका.
काय काय आहे?
खेका म्हणते.
crab आहे, crab.
बचाव.
काय काय आहे ते?
आणि हा बोलतो पंचवीस तीस आहे.
काय आहे सोना?
अरे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
तेवढी तरी आहेत काय?
आयला मासे पण आहेत.
मासा पकडलाय.
नाही, पंचवीस तीस नाही आहे.
काय आहे सोना?
नाही, दहा पंधरा आहेत पण ती हे आहेत.
खेका खेका आहे. काय जा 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 बघ जा काय आहे? काय काय आहे?
दाखव दाखव काय आहे.
No no no
काय जा हात लाव.
किती आहेत ते मोजा लागतील.
no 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 no.
एक काव्या आली.
crab आला, crab आला, crab आला.
अगं बाबा
वाव. हाय कर crab ला, हाय कर. हाय खेका.
हाय खेका.
धर धर त्याला ठेव त्याच्यात.
उमा कर, उमा कर, उमा कर, उमा कर.
काय करू याच्यात ठेवू? ठेव त्याच्यात. धर ना तू हातात घे ना. नाही नाही त्याच्यात
न न न
धागा धागा बांधून द्यायचा तुला, धागा बांधून द्यायचा.
ठेवू.
नगडी काय घातली कुठे?
आ, आ. ते बघ, ते बघ कसं बुडबुडे काढतात बघ.
ठेव ठेव म्हणते.
त्याला पाय दे, त्याला पाय दे, उमा कर.
हं? तू हात लाव ना एकदा, तू हात लाव ना एकदा,
ठेव.
एकदा हात लाव ना खेकड्याला बाबू. ह्याच्यात ठेवू?
नाही, आपण हात लावायला हात लावायचा.
ठेवला. काढू? तू पकडणार?
नको.
खेका आहे खेका.